राज्याच्या किमान तापमानात घट झाल्याने राज्यात थंडी वाढली आहे. आज 7 डिसेंबर रोजी पूर्व विदर्भातील यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया येथे थंडीची लाट येण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आलाय. उर्वरित राज्यात गारठा वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतात थंडीची लाट कायम असून शनिवारी म्हणजेच काल 6 डिसेंबर रोजी पंजाबच्या अदमपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 2.2 अंश कमान तापमानाची, तर सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये महाराष्ट्रातील अलिबाग येथे देशातील उच्चांकी 36 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शनिवारी म्हणजेच काल 6 डिसेंबर रोजी दिवसभर राज्यात अंशतः ढगाळ हवामान होते. किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आल्यास तसंच तापमानात सरासरीच्या तुलनेत 4.5 अंशाची घट झाल्यास थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. शनिवारी म्हणजेच काल 6 डिसेंबर रोजी यवतमाळ येथे थंडीची लाट होती. आज 7 डिसेंबर रोजी राज्यातील किमान तापमानात घट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भातील यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया येथे थंडीची लाट येण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आलाय. उर्वरित राज्यात गारठा वाढण्याची शक्यता आहे.